महिलांवरील वाढत्या अत्याचाराचे प्रमाण पाहता निर्भया ग्रुप यांच्या वतीने Maharashtra च्या प्रत्येक शाळेत मुलींसाठी स्वसंरक्षण शिक्षण सेल्फ डिफेन्स प्राथमिक स्तरापासून सुरू करण्यात यावे ही मागणी गेल्या दहा वर्षांपासून करण्यात येत आहे. आता या मागणीकरिता सोनू एकनाथ सोनवणे हे बेमुदत उपोषण करण्याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेले आहेत.
मागील दहा वर्षापासून आम्ही Maharashtra शासनाला निवेदन देतोय की Maharashtra च्या सर्व शाळेमध्ये स्वसंरक्षण शिक्षण चालू करा, जेणेकरून मुली आत्मनिर्भर होतील व स्वतःची सुरक्षा स्वतः करतील. हे जे अत्याचाराचे प्रमाण आहे यात काही प्रमाणात क-, कमी होईल. तर आमची मूळ मुख्य मागणी हीच आहे की Maharashtra च्या सर्व शाळेमध्ये सेल्फ डिफेन्स एज्युकेशन स्वसंरक्षण चालू करा. सर, आम्हाला कोणाला नाव ठेवायचं नाहीये, ती गोष्ट आम्हाला पण माहिती आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे. तर आमची फक्त मागणी आहे की तो भ्रष्टाचाराचा विषय वेगळा सोडून Maharashtra शासनाने या विषयावर थोडं लक्ष केंद्रित करून व याला संवेदन विषय संवेदनशील विषय समजून त्यांनी लवकरात लवकर या विषयावर काहीतरी तोडगा काढावा. तर आपल्या Maharashtra मध्ये किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये बऱ्याच महिला अशा आहेत ज्या ब्लॅक बेल्ट झालेल्या आहेत. ज्या ब्लॅक बेल्ट झालेल्या महिला असो, पुरुष असो, ते सेल्फ डिफेन्सचे एज्युकेशन शिकू शकतील.